श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये स्वामींचा रोज दरबार भरत असे. स्वामी भक्त अक्कलकोटमध्ये येत होते. स्वामींनी बावीस वर्ष अक्कलकोटमध्ये वास्तव्य केले. या कारकिर्दीमध्ये सोळ्या ओळ्याला कधीच महत्त्व दिले नाही. स्वामींना या सर्व गोष्टींची अत्यंत चीड होती, राग होता. स्वामींचा दरबार भरल्यावर अनेक भक्त माथा ठेवून स्वामींचे दर्शन तसेच स्वामींचा आशीर्वाद घेत होते. परंतु जर का एखादी अडचणीत असलेली बाई गर्दीतून दूर बसून आपले दर्शन घेत आहे असे दिसताच स्वामी स्वतः उठून त्या बाईकडे जात आणि तिला आपल्या हाताने प्रसाद भरवत असत. विटाळ या शब्दाचा त्यांना राग होता. स्वामी म्हणत की बाई ही आई आहे, आई कधी विटाळशी होत नाही. अरे तुम्ही सगळे हरामखोर आहात, जिने जन्म दिला तिलाच घरातून बाहेर बसवता, असे शब्द स्वामी आपल्या भक्तांना बोलत असत. मित्रांनो, स्वामी या सर्व गोष्टींचा प्रचंड राग होता. या संदर्भातील एक गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. तर स्वामी भक्त चोळाप्पा महाराज आपल्या सर्वांना माहिती आहेतच. एकदा चोळाप्पा महाराजांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची महापूजा करायचा संकल्प केला होता. रीतीप्रमाणे चोळाप्पा महाराज पूजेसाठी स्वामींची परवानगी घ्यावी म्हणून मठामध्ये पोहोचले. स्वामींना चोळाप्पा महाराज यांनी नमस्कार केला. चोळाप्पा यांनी आपला संकल्प याबद्दल सर्व काही स्वामींना सांगितले आणि स्वामींची परवानगी मागितली. चोळाप्पा महाराजांचे बोलणे ऐकून स्वामीसुद्धा खुश झाले. चोळाप्पा महाराजांना म्हणाले की चोळ्या सत्यनारायण घालतोस, छान, जेवण मात्र मी आणणार. चोळाप्पा स्वामींचे बोलणे ऐकून खूप खुश झाले, परंतु साक्षात स्वामीप्रसाद आणणार म्हटल्यावर प्रश्नच नव्हता. चोळाप्पांनी स्वामींची आज्ञा शिरसावंत्यपणे मांडली आणि प्रसन्न मनाने ते घरी परतले. त्यानंतर त्यांनी कुटुंबियाशी चर्चा करून पुढील महिन्यातला योग्य मुहूर्त पूजेसाठी ठरवला. पूजेची यथासांग तयारी करण्यामध्ये चोळाप्पाचे संपूर्ण कुटुंब गुंतून गेले. त्यानंतर पूजेचा दिवस उजाडला. प्रसादाची काहीच तयारी करायची नाही म्हणून चोळाप्पा महाराजांची मनशा थोडी अस्वस्थ होती. अक्कलकोटमध्ये साळेकर म्हणून स्वामी भक्त होते. पूजेच्या बरोबर तेरा दिवस अगोदर साळेकर यांचे वडील वारले होते आणि पूजेच्या दिवशी त्यांचे तेरावे होते. इकडे स्वामींना तेराव्याचं जेवायला कसं बोलवायचं म्हणून साळेकर द्विधा मनस्थितीमध्ये होते. तर दुसरीकडे चोळाप्पा महाराजांची पूजा संपत आली होती. हे पाहून स्वामींनी आपल्या एका भक्ताला पाठवून साळेकर यांच्याकडून तेराव्याचे जेवण मागवून घेतले.
ते जेवण घेऊन स्वामी स्वतः चोळाप्पाच्या घरी गेले आणि सत्यनारायणाच्या पूजेला स्वामींनी तेराव्याच्या जेवणाचा प्रसाद दाखवला. सर्वांना प्रसाद गह ग्रहण करण्यासाठी दिला. सगळे मुकाटपणे जेवले. स्वामींसमोर बोलायची कोणाची हिंमत झाली नाही. मित्रांनो, अशी एक सोळा ओळाची गोष्ट ऐकूया. राधा कसबेकर नावाची स्वामींची एक भक्त होती. एके दिवशी तिच्या मनामध्ये गुरुचरित्र सप्ताह मांडण्याची तीव्र इच्छा उत्पन्न झाली. उद्यापासूनच सुरुवात करावी असा ती विचार करत होती. परंतु तिच्यासमोर दोन अडचणी होत्या. एक म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या होती आणि दुसरी म्हणजे तिची मासिक पाळीसुद्धा त्याच आठवड्यात होती. त्यामुळे काय करावे विचारात राधा पडली. आता काय करावे, यावर उपाय काय, असं म्हणून ती विचार करू लागली. शेवटी तिने स्वतः जाऊन स्वामींना विचारायचे ठरवले आणि ती स्वामींकडे पोहोचली. मठामध्ये गेल्यावर स्वामींना नमस्कार करून काही विचाराच्या आतच स्वामी तिच्यावर गरजले, राधे, हे अडचण अमावस्या तुमच्या लोकांसाठी असे काही नाही. आमच्याकडे बघ सगळे कसे लक स्वच्छ आणि लखलखीत. जा, जाऊन गुरुचरित्र वाच. वाचण्या अगोदर माझ्यासाठी पेलाभर दूध ठेवायला विसरू नकोस आणि वाचून झाले की ते पिऊन टाक. अडचण बिडचण कुछ नाही, जाओ इधर से. स्वामींचा उपदेश ऐकल्यानंतर राधा तेथून निघून गेली. त्यानंतर स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तिने गुरुचरित्र मांडले, पेलाभर दूध सुद्धा ठेवले. तिचा सप्ताह सुरळीत पार पडला आणि उद्यापनाच्या दोन दिवसानंतर तिची मासिक पाळी सुरू झाली. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींना सुद्धा वेटाळ, सोळे ओळे या गोष्टींचा प्रचंड राग होता. स्वामी अनेक लीला दाखवून भक्तांच्या मनातला अंधविश्वास, अंधश्रद्धा धुडकावून लावत होते. स्वामींनी आपल्या भक्तांना मार्गदर्शन करताना अशा प्रकारच्या अंधश्रद्धेवर प्रहार केले. या कलियुगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे तत्व ते पूर्णपणे जाणून होते. म्हणूनच त्यांनी आपल्या रंजल्या गांजल्या भक्तांसाठी चमत्कार केले. परंतु प्रामुख्याने त्यांचा भर होता तो समाज सुधारणेवर आणि समाज प्रबोधनावर. बकऱ्यांच्या कोंबड्यांचा बळी देऊन देवाला प्रसन्न करणे त्यांना अजिबात मान्य नव्हते. कोणी खेळण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी जरी हातात पत्ते घेतले तरी देखील त्यांना ते सहन होत नसे. दगडाला शेंदूर फासून गोरगरिबांना फसवणाऱ्यांचा तर नेहमी त्यांनी धिक्कार केला. एकदा तर अशा प्रकारे शेंदूर फासून देव बनवलेल्या दगडावरच त्यांनी लघुशंका केली. असे आपले स्वामी कायमच अंधश्रद्धेवर प्रहार करत राहिले. म्हणून मित्रांनो, श्रद्धा आणि विश्वास ही भक्तीची दोन रूपे आहेत. किंबहुना भक्तीमध्ये श्रद्धा आणि विश्वास हे दोन रंग मिसळले आहेत. परंतु भक्ती, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यातील सीमारेषा अतिशय पुसट आहे. म्हणून आपली श्रद्धा केव्हा आणि कधी अंधश्रद्धेमध्ये बदलते हे लक्षात सुद्धा येत नाही. म्हणूनच म्हणतात ना, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा असू नये. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वामींचा आजचा हा मंत्र ऐकून तुम्हाला प्रचिती नक्कीच आली असेल की स्वामींनी त्यांच्या या एका गोष्टीतून, एका कर्तृत्वातून आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
अनेकदा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं, वाद, तंटा, कटकटी घडत असतात आणि यामुळं आपलं मानसिक स्थिती बिघडते. अनेकदा मनाची चिडचिड होते, मानसिक शांतता भंग पावते. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील, कुटुंबातील सदस्य एकमेकांसोबत भांडण करत असतील, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये शांतता लाभणार आहे, तुमच्या जीवनामध्ये प्रगती होणार आहे. हे उपाय नक्कीच करून बघा, तुमचं जीवन चांगलं समृद्ध होणार आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणे वाद झाल्यानंतर घरातील सदस्यांचं मन देखील कोणत्या कामामध्ये लागत नाही, आजार पण येऊ लागतात. घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि अनेक प्रकारच्या अडचणी, बाधा घरातील व्यक्तींना सतावू लागतात. सगळ्या बाधा हा पीडा दूर करण्यासाठी आपल्याला थोडंसं एक मूठ तांदूळ घ्यायचा आहे. बाहेर जाऊन घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभं राहायचं आहे, परंतु आपले तोंड घराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे असेल अशा पद्धतीने उभं राहायचं. घड्याळाच्या काट्याप्रमाणेच आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरून तीन वेळा तांदूळ उतरवायचे आहेत. जसे आपण एखाद्या व्यक्तीची नजर काढतो आणि त्याच पद्धतीनं तांदूळाच्या माध्यमातून घराची नजर काढायची आहे. असं तीन वेळा केल्यानंतर हे तांदूळ घरामध्ये आणायचं नाही, बाहेरच्या बाहेर गाईला किंवा पक्ष्यांना खायला द्यायचं आहे. अन्यथा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरी चालते. असे केल्याने तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे नकारात्मक ऊर्जा असेल तर ती बाहेर निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. त्याचबरोबर काल भैरव स्तोत्र या स्तोत्राचे पठण रोज संध्याकाळी दिवा अगरबत्ती केल्यावर करायचं आहे. तुमच्या घरामध्ये असणारी वाईट ऊर्जा, नकारात्मक दृष्टी लवकर बाहेर पडेल.